नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी आज एक तुमच्याशी एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे, पण ती चर्चा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला परत एकदा सांगतो की Times Of Maharastra हा मुक्त स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता, लोकशाहीवादी आणि सामान्य माणसांची बांधिलकी सांगणारा असा एक हा चॅनल असून हा चॅनल मी एक खांब एक खांबी चालवतो. याच्यासाठी मी कुठल्याही राजकीय पक्षावर अवलंबून नाही, कुठल्याही राजकीय नेत्यावर अवलंबून नाही. मला जे काय मी जे काय बोलतो, मी जे काय पाहतो, जे माझं सातत्यानं जे काय वाचन चालू असतं, समाजामध्ये निरनिराळ्या भागामध्ये मी प्रदेशांमध्ये फिरतो, तिथे जे काय मला पाहत मी बघतो, बोलतो, त्याचं त्यातनं मला जे काय कळतं, ज्या काही समस्या दिसतात, ज्या काय मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्या आहेत, त्याचं विवेचन मी माझ्या पात्रतेप्रमाणे तुमच्याशी शेअर करत असतो. आज पण मी अशाच एका विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे आणि हे विवेचन करत असताना मी जनरली कधीही कुठल्या पक्षाची एकतर्फी बाजू घेत घेण्याचं टाळतो, कळलं की नाही. अर्थात इलेक्शन्स कधी आल्या तर त्यावेळेला मी ज्या पक्षाशी संबंधित आहे त्या पक्षाची मी थोडीफार बाजू घेतो, पण एरवी मात्र शंभरातलं नव्याण्णव वेळा मी इंडिपेंडंटली निपक्षपातीप्रमाणे मी मा सगळं माझं विवेचन करतो. आजच्या माझ्या चर्चेचा आणि माझं हे जर विवेचन तुम्हाला जर आवडत असेल, पटत असेल तर कृपया माझ्या ह्या चॅनलला तुम्ही न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा माझा माझे जे काही व्हिडिओज येतात ते तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करण्याचा सातत्याने जरूर प्रयत्न करावा. आज जो मी विषय घेणार आहे घेतला आहे तुमच्याशी चर्चा करण्यासाठी, त्याचं तो विषय म्हणजे ठाकरेंचे अस्सल म्हणजे ठाकरे सेनेचे अस्सल हिंदुत्व आणि भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचे हे बेगडी हिंदुत्व आणि ते कसं निकामी आहे याचा पर्दाफाश मी आज करणार आहे. यासाठी मित्रांनो आपल्याला थोडंसं भूतकाळात जावं लागेल. ठाकरे सेनेचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं जे काय हिंदुत्व आहे हे कसं आहे हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी थोडंसं आपल्याला मागे जावं लागेल. तो काळ आहे म्हणजे शिवसेनेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली, पण त्यानंतरचा जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षाचा काळ शिवसेना ही फक्त मुंबई शहरापुरती, ठाणा, कल्याण या भागापुरतीच मर्यादित होती. पण त्यानंतर चौऱ्याऐंशी साली दंगाफसाद झाला, त्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या लक्षात हे आलं, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या लक्षात आलं की आपलं बेस हे मुंबईच राहिलेलं आहे, आपल्याला जर अखंड महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, आणि त्यावेळेला काँग्रेस हा शिवसेनेचा नंबर वनचा एक शत्रू होता, राजकीय शत्रू होता, कळलं की नाही. तर त्यामुळे आपल्याला जर महाराष्ट्रामध्ये पाय पसरायचे असतील, आपली राजकीय ताकद वाढवायची असेल तर आपल्याला मराठीबरोबर हिंदुत्वाचा इश्यू घ्यायला पाहिजे. आणि ती सोन्यासारखी संधी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पार्लेमध्ये पार्ल्यामध्ये जी विधानसभेची पोटनिवडणूक झाली त्या निवडणुकीचा जास्तीत जास्त फायदा शिवसेनेने उचलला आणि हिंदुत्व हे प्रामुख्याने सेंटर स्टेजला आणलं. त्या एक एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या विधान विलेपार्ले मुंबईतील विले विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर रमेश प्रभू जे शिवसेना नेते होते त्यांना शिवसेना प्रमुखाने उमेदवारी दिली आणि त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे मधु कुंटे उभे राहिले होते काँग्रेसतर्फे. आणि बी जे पी त्या त्यावेळेला भारतीय जनता पक्ष गांधीवादी समाजवाद वगैरेच्या गल्ला करीत ती शिवसेनेच्या विरुद्ध होती. त्या निवडणुकीमध्ये प्रथमच शिवसेना प्रमुखांनी गर्व से कहो हिंदू आणि हिंदू म्हणून लोकांकडे मतं मागितली मागितली कळलं की नाही. आणि लोकांनी त्यांना भरघोस मतांनी डॉक्टर रमेश प्रभू यांना विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून दिले. त्यामुळे कुंटे रा कुंटे हे प्रकरण घेऊन, कारण घटनेतील कलमानुसार निवडणूक आचारसंहितेमध्ये कुठल्याही राज राजकीय पक्षाने म्हणजे कुठल्याही धर्माचा आधार घेता कामा नये असं असताना त्यांनी शिवसेना प्रमुखाने ओपनली हे सर्व केलं होतं. ते इश्यू घेऊन ते हायकोर्टात गेले, त्यांनी ही निवडणूक रद्द करावी आणि त्यानंतर अशी तिथे मागणी केली. हायकोर्टाने ती मागणी उचलून धरली, ती विलेपार्लेची विधानसभा निवडणूक रद्द ठरवली आणि शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सहा वर्षासाठी राईट टू वोट म्हणजे मतदानाचा हक्क तो काढून घेतला. कळलं की नाही? हे अशा प्रकारचा त्याग करणाऱ्या एकच राजकीय व्यक्ती होती हिंदुस्थानात आज तगायत, म्हणजे ती बाळासाहेब ठाकरे. हे त्यांनी हिंदुत्व त्यांच्या मनात असल्याशिवाय केलं का? त्याच्याही अगोदर तुम्ही गेलात तर प्रबोधनकार ठाकरे हे त्यांचे जे वडील होते ते कट्टर हिंदुत्ववादी होते, पण ते हिंदुत्ववादी असली तरी सुधारणावादी हिंदुत्व होतं त्यांचं. हिंदू धर्मामधल्या ज्या वाईट चालीरीती होत्या त्या त्याबद्दल त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. प्रसंगी प्रतिगामी इतर पक्ष म्हणजे त्यांच्या ह्या चळवळीविरुद्ध असणाऱ्या लोकांकडनं त्यांना अत्यंत शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि अशा सकार सर्व प्रकारचा त्रास ठाकरे कुटुंबाने सहन केलेला आहे. कळलं की नाही? ह्या हुंड्याची जी पद्धत होती त्यांच्या त्या संदर्भात तर प्रबोधन ठाकरे ठाकरे यांनी ते इतकं लिहिलं आहे आणि इतकी आंदोलनं केली आहेत त्या काळामध्ये, काय विचारू नका, इतकी मोठी आंदोलनं त्यांनी त्यासाठी केलेली आहेत. मुख्यमंत्री म्हणून उद्धव असताना, उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना प्रबोधनकारांच्या सगळ्या लेखांचा एक खंड त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. मी काय त्यांचे सगळे खंड वाचलेले नाही, पण मी सातत्याने त्यांचे अनेक प्रबोधनकारांचे लेख मी त्या काळातले वाचलेले आहेत लायब्ररीत बसून. त्यामुळे त्यांनी काय काय हिंदुत्वासाठी केलं कळलं की नाही. ते सुधारणावादी होते हिंदू. जसा काळ होतो तसं आपण पुढे जायला पाहिजे, आपल्या धर्मामध्ये सुधारणा करायला पाहिजे, कळलं की नाही. ब्रिटिशांनी नाही का सतीची चाल बंद केली? हुंड्याची पद्धत आज नाही आहे, पण त्या काळामध्ये तुम्ही एकोणीसशे चाळीस ते साधारण दोन हजार प्रचंड अशी मोठी ही चळवळ ही होती, हिंदू हुंड्याची पद्धत होती. सुशिक्षित देखील लग्न करताना हुंड्याची हुंड्याची मागणी करत होती. या सगळ्या प्रथांविरुद्ध प्रबोधनकारांनी लढा दिला. त्यानंतर त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये त्याचं नेतृत्व केलं.
एकोणीसशे सत्याहत्तर सत्या सत्याऐंशीला जेव्हा हिंदू ही निवडणूक त्यांनी जिंकली शिवसेनेने, हिंदुत्वाचा प्रसार करून हिंदुत्वाच्या इश्यूवर त्यांनी जिंकली, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना जाग आली, सेंट्रल नेत्यांना आणि दिल्लीतील नेत्यांना आणि मुंबई महाराष्ट्रातील नेत्यांना, की हिंदुत्वाचं नाणं ओपनली चालू शकते. मग त्यावेळेला त्यांनी प्रमोद महाजन वगैरे ही जी मंडळी होती ना ती बाळासाहेबांकडे फेऱ्या मारायला लागले की आपण आता एकत्र येऊया, आपण एकत्र जमून निवडणूक लढूया. बाळासाहेबांना भारतीय जनता पक्षाची युती कदापि नको होती. पण त्याच वेळेला त्याच दरम्यान डी व्ही गोखले होते, बेहरे होते, हे जे त्यांचे आयडियोलॉग होते भारतीय जनता पक्षाचे, ते सतत बाळासाहेबांचे सगळे अजातशत्रू होते ना बाळासाहेब, त्यांची चांगली मैत्री होती. त्यामुळे ही माणसं सतत साहेबांना येऊन सांगत तुम्ही युती करायला पाहिजे, तुम्हाला त्याचा फायदा होईल वगैरे वगैरे. शेवटी नाईलाजस्तव भारतीय जनता पक्षाची त्यांनी शिवसेनेने युती केली. पण शिवसेना हा नेहमी लिबरल ओपनलीच, जरी हिंदुत्व असलं तरी पण ते त्या कुठल्याही समाजाशी वैर घेऊन त्यांच्याशी कायम जगण्याची फिलॉसॉफी शिवसेनेच्या हिंदुत्वात कधीच नव्हती. कळलं की नाही? मुस्लिम लीगच्या बनातवालाबद्दल युनिव्हर्सिटीला मी ती सभा अटेंड केली आहे. त्या सभेला बनातवालांबरोबर युती केली होती मुस्लिम लीगबरोबर, आणि त्या सभेला बाळासाहेबांनी संबोधित केलं होतं. युनिव्हर्सिटीच्या दारात ती सभा झालेली होती, मी ती सभा अटेंड केलेली आहे. काँग्रेसबरोबर पण कधी दुश्मनी म्हणजे ती राजकीय दुश्मनी होती, कधी वैयक्तिक दुश्मनी नाही त्यांनी गेली नाही. त्यानंतर ती निवडणूक जिंकल्यानंतर जी एक बाबरी मशीद पाडली गेली, ती बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळेला भारतीय जनता त्यावेळेला असं भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी काही सांगितलं की हे ते मस्जिद पाडणारे सगळे शिवसैनिक होते. महाराष्ट्रातनं मुंबईतनं अनेक शिवसैनिक त्या चळवळीमध्ये गेले होते, तिथे अनेक मृत्युमुखी पण देखील पडलेले आहेत. आणि त्यावेळेला बाळासाहेबांना ही गोष्ट जेव्हा कळली तेव्हा त्यांनी म्हणाले की ती मस्जिद जर बाबरी मस्जिद जर आमच्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर अशा सर्व शिवसैनिकांचा मला गर्व आहे, कळलं की नाही, असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेला हे भारतीय जनता पक्षाचे लोक कुठे होते हो? बिळात लपून बसले होते, एक माणूस कुठे पुढे येत नव्हता. त्यावेळेला हे डेअरिंगमध्ये बोलणारे एकमेव हिंदुस्थानात राजकीय नेता होता, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे, कळलं की नाही. त्याच दंगाफसाच्या ह्याच्यावरच मग मुंडे आले, मग त्यांनी त्यांना जॉईन झाले आणि प्रमोद महाजन, या सगळ्यांनी एकत्र येऊन मग ते एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेनेची आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता आली. त्यामुळे शिवसेनेने हिंदुत्व कधीच सोडलं नाही. शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रखर होतं, आजही आहे, कळलं की नाही. पण तुम्ही आज साध ते प्रॅक्टिकल हिंदुइझम तुम्ही त्याला म्हणू शकाल आताच्या काळामध्ये प्रॅक्टिकल. महाराष्ट्रामध्ये किंवा हिंदुस्थानमध्ये एकशे चाळीस कोटी लोकसंख्येमध्ये शंभर कोटी हिंदू आहेत आणि त्या हिंदूंना भारतीय जनता पक्ष सोळा कोटी मुस्लिमांची भीती दाखवते. तुम्हाला मुस्लिमांसाठी काउंटर अटॅक करायला काय आहे का तुमच्याकडे? काहीच नाही. फक्त समाजा समाजामध्ये वैरभाव निर्माण करायचा, सातत्याने वैरभाव निर्माण करायचा, एक एकेका समाजाला दुसऱ्या समाजाविरुद्ध हिंदुत्वाच्या नावाखाली झुंजवायचं जे झालेलं आहे. म्हणून ते बाळा बाळासाहेब म्हणायचे की मला तुमचं शेगडी जाणवायचं, मला देवळामध्ये घंटा वाजवणारा मुस्लिम हा हिंदू नको आहे, तो देशासाठी लढणारा पाहिजे, तो समाजासाठी लढणारा पाहिजे, समजलं ना? असं त्यांचं ते हिंदुत्व होतं.
<clears throat> भारतीय जनता पक्षासाठी हिंदुत्व हे एक सत्ता मिळवण्यासाठीची एक राजकीय शिडी आहे, कळलं की नाही? तुम्ही जर बघितलं भारतीय जनता पक्षाचा इतिहास, एकोणीसशे ऐंशी साली जनसंघ होता, त्यावेळेला त्यांच्या त्या दिव्यामध्ये तेल नव्हतं, काही नव्हतं, थोडेसे मतदार, दहा बारा मतदारसंघामध्ये त्यांचं प्रभुत्व होतं, त्याच्या पलीकडे त्यांची काही ताकद नव्हती. त्यांना ताकद दिली ती शिवसेनेच्या हिंदुत्वाने दिली. रस्त्यावर येऊन जे लढणारे होते, बार बाबरी मशीद जेव्हा पडली त्यानंतर मुंबईमध्ये दोन दंगे झाले, आठ आठ दिवसाचे दोन दंगे झाले. या दोन्ही दंग्यामध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरला, त्यामुळे मुंबईतल्या सगळे सर्व सर्वभाषिक समाज वाचलं, त्यांचे जीव वाचले. आणि मी त्यावेळेला फोर्टला शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. मी स्वतः ती दोन्ही दंगलमध्ये शिवसेनेचं नेतृत्व त्या विभागामध्ये केलेलं आहे. मी कळलं की नाही? आणि त्यावेळेला बाळासाहेबांचं प्रखर हिंदुत्व काय हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, कळलं की नाही? आम्हाला सर्व शिवसैनिकांना आज्ञा होती की कोणी अटक करून घ्यायची नाही, कोण अटक झालं की त्यांना पक्षांना आणि पदावरून मी काढून टाकणार. रोजच्या रोज कॉन्टॅक्ट, उद्धव साहेब आणि बाळासाहेब सगळ्या शिव मुंबईतल्या सर्व शिवसैनिकांशी डे टू डे बेसिसवर कॉन्टॅक्टमध्ये होते, सगळ्या इन्स्ट्रक्शन तिकडनं येत होत्या, कळलं की नाही? त्यामुळे त्यावेळेला हे सगळे भारतीय जनता पक्षावाले आर एस एस लोक मला आयुष्यात कधी त्यावेळेला दिसले नाही, एक एक कार्यकर्ता तिकडचे स्थानिक लोक कधी मला दिसले नाही. हे काय हिंदुत्वाच्या गोष्टी करतात, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं म्हणून. हे कधीही रस्त्यावर येऊन शिवसैनिक शिवसैनिकांसारखे हिंदुत्वासाठी कधी लढलेले नाही आहेत ना, यांचा कधी स्वातंत्र्य लढ्यामध्ये नाही भाग नाही, कुठल्याही सामाजिक चळवळी यांनी हिंदुत्व सुधारण्यासाठी, हिंदू धर्म सुधारण्यासाठी कधी हाती घेतल्या नाहीत. फक्त मातृभूमीवर प्रेम आहे, मातृभूमीवर प्रेम करा, फक्त ही संमेलनं घ्यायची, ह्याच्या पलीकडे ह्यांचं हिंदुत्व नाहीच आहे. समाजा समाजामध्ये तेढ करणारं हिंदुत्व हे शिवसेनेला, बाळासाहेब ठाकरे यांना, आत्ताचे सध्याचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ह्यांना अजिबात मान्य नव्हतं आणि नाही. त्यांचं हे लढावे हिंदुत्व आहे आणि ते समाज कल्याण करणारं हिंदुत्व आहे, समाजा समाजामध्ये विघटन करणारं नाही आहे, कळलं की नाही? ब्याण्णव नंतर सत्ता आल्यानंतर आता जे चौदा साली मला सांगा ना, चौदा सालानंतर आजपर्यंत जवळ आता जवळ साडे अकरा वर्ष होत आली, अकरा वर्ष होत आली. या अकरा वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला निर्विवाद लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बहुमत असताना तुम्ही हिंदुत्वासाठी काय केलं या भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसने, कळलं की नाही? आणि आर एस एसला तर आता शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. ह्या शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कसला हिंदू समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला आहे ते मला सांगा ना. तुम्ही लोकशाहीवर, लोकशाहीच्या मूल्यांवर विश्वास ठेवून तुम्हाला सत्ता लोकांनी दिली. काँग्रेस विरुद्ध जे काही नॅरेटिव्ह होते, काँग्रेसला लोक कंटाळली होती, त्या लाटेवर भारतीय जनता पक्ष आणि त्या लाटेवर मोदी बसले आणि त्यांना ती सत्ता मिळाली. ते काय चौदा सालचं वोटिंग होतं ते मोदींना नव्हतं, ते काँग्रेस विरोधात मतदान होतं. त्यानंतर चौदा सालानंतर एकोणीसला तुम्हाला निवडणूक जिंकता आली, चोवीसला तुम्ही मतदान ई व्ही एमच्या मदत घेऊन तुम्ही सत्तेवर आलात. ह्या अकरा वर्षाच्या काळामध्ये तुम्ही हिंदुत्वासाठी काय केलं? एक तरी उदाहरण सांगू शकता का तुम्ही?
एकही उदाहरण सांगू शकत नाही. मी प्रत्यक्षपणे तुम्हाला सांगतो की या काँग्रेसच्या राजकारणामध्ये मुस्लिम तुष्टीकरण जे चालू होतं त्याला माझा सक्त विरोध होता आहे आणि त्यासाठी शिवसेनेने देखील कायम काँग्रेसला विरोध विरोध केलेला आहे. आम्ही मुस्लिम धार्जिणे नाही, कळलं की नाही? मी व्यक्तिशः नाही आणि शिवसेना आणि ठाकरेंचं हिंदुत्व हे कधीही मुस्लिम धार्जिणे नव्हतं. देशभक्त मुस्लिमांच्या बाजूने उभे राहणारे ते होते. साधी गोष्ट होती, <coughs> सोळा कोटी मुस्लिमांना काय तुम्ही मारून टाकणार का देशांना घालवणार? त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिकल हिंदुइझम पाहिजे. त्या धर्मामध्ये जसे हिंदू धर्मामध्ये सुधारणा झाल्या तशा त्याच प्रकारच्या सुधारणा देखील तुम्हाला मुस्लिम धर्मामध्ये तिकडच्या तरुणांना तुम्हाला एनकरेज करायला पाहिजे सुधारणांसाठी, कळलं? आणि मुस्लिम ज्या देशामध्ये मेजॉरिटी येईपर्यंत मुस्लिम समाज शांत असतो, हा जगाचा इतिहास आहे. फ्रान्समध्ये काय झालं, ब्रिटनमध्ये काय झालं, त्यांची लोकसंख्या पन्नास टक्क्याच्या वर गेली की ते ॲग्रेसिव्ह होतात, हे याचा अनुभव फ्रान्स आणि ब्रिटनने घेतलेला आहे. तुम्हाला दोन हजार चौदापासून बी जे पी आणि आर एस एसला हिंदुस्थानमध्ये पूर्ण सत्ता मिळालेली आहे, तुमचं बहुमत होतं. मग तुम्ही मुस्लिमांचे पॉप्युलेशन लोकसंख्या वाढीसाठी रोखण्यासाठी तुम्ही काय केलं? कायदा बनवला का लोकसंख्या वाढीसाठी? त्यांचा मतदानाचा हक्क तुम्ही काढून घेतला का? जे घेणं आवश्यक होतं. जर तुम्ही त्यांची लोकसंख्या दहा वर्षामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला असता, त्याच्यावर निर्बंध आणले असते, तर मुस्लिमांची लोकसंख्या वाढली नसती. देशापुढे असलेला मुस्लिम याचा धोका कमी झाला असता. तुम्हाला जर एवढंच हिंदुत्वाचं होतं तर मुस्लिमांचं हे काढून घ्यायची संकल्पना होती, त्यांचा मतदानाचा हक्क ब हे करायला रोखायला पाहिजे होतं. काही वेळा तुम्हाला तुम्ही सगळे लोकांना बेकायदेशीररित्या तुम्ही निरनिराळे नुसते आरोप, कोणी एकाने आरोप केला, अनिविरुद्ध आरोप केला की त्याला तुम्ही ईडी लावून आतमध्ये टाकता. मग तुमच्याकडे एवढी अमर्याद सत्ता असताना तुम्ही हिंदुत्वासाठी ही गोष्ट का नाही केली? मुस्लिमांची लोकसंख्या करण्या रोखण्यासाठी तुम्ही काय केलं? गोहत्या बंदीसाठी तुम्ही काय केलं? आज भारत हा जगातला दोन नंबरचा बीफ एक्सपोर्टसाठीचा एक्सपोर्ट करणारे देश आहे. मग गोहत्या बंदीसाठी तुम्ही काय केलं? बीफ बीफचं एक्सपोर्ट थांबवण्यासाठी तुम्ही काय केलं? या लोकांनी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांनी तुम्ही बघाल तर हिंदुत्व यासाठी यांनी कधी लढे रस्त्यावर आले नाहीत. हिंदुत्व रोखण्या हिंदुत्वाला बढावा देण्यासाठी हे फक्त नॅरेटिव्ह ह्या लोकांनी क्रिएट केलं. कळलं की नाही की आम्ही हिंदुत्व आहोत, हिंदुत्ववादी, हे हिंदुत्वाच्या लाटेवरील आरूढ झाले. कळलं की नाही? यांनी हिंदुत्वासाठी प्रत्यक्षात कधीच काय नाही काही केलं नाही आहे. त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात कधी भाग घेतला नाही, ना स्वातंत्र्यासाठी तुम्ही भाग घेतलात, स्वातंत्र्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुम्ही काही नाही केलं. स्वातंत्र्यानंतर हिंदू धर्मामध्ये एवढी शंभर वर्षाची हिस्ट्री असून पण तुम्ही हिंदू धर्मातल्या अनेक वाईट चालरीती घालवण्यासाठी, मुख्य म्हणजे जातीभेद नष्ट करण्यासाठी आर एस एसने काय केलं? कुठल्या सुधारणा आणल्या? मनुस्मृती तुम्हाला आणायची होती ना, आणायची आहे तर मनुस्मृतीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये वर्ण वर्णावस्था बदलता येत होती. म्हणजे वैश्याला क्षत्रिय बनता येत होतं, क्षत्रियाला ब्राह्मण बनता येत होतं. त्यांनी ती जर पात्रता धारण केली तर त्याला त्याबद्दल ते काहीच नाही बोलत. त्यांना आणायची ती मनुस्मृती म्हणजे जो चार वर्ण आहेत तेच त्यांना परत आणायचे. त्या वर्णामध्ये म्हणजे वर्ण बदलण्याची प्रक्रिया त्यांना मान्य नाही आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये तुम्ही फक्त हिंदू शंभर कोटी हिंदूंना सोळा कोटी मुसलमानांची भीती दाखवणं, बटेंगे तो कटेंगे याच्या पलीकडे आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यास व्यतिरिक्त यांचं हिंदुत्व नाही. कळलं की नाही? हेच एक करत आलेत गेली दहा वर्ष त्यांनी हेच केलं आहे. खऱ्या हिंदुत्वासाठी मी जे सांगितले तुम्हाला मुद्दे, यासाठी यांनी भारतीय जनता पक्षाने आज तगायत काहीही केलेलं नाही आणि त्यांची आणि ते राज्यकर्ते होऊ शकत नाही आहेत. गेल्या दहा वर्ष आता मोदी राज्य कुठे करतायत हो, शहा राज्य कुठे करतायत मला सांगा ना. कधी मिनिस्ट्रीमध्ये बसून त्यांनी कधी कामं केलेली बघितली आहेत का? हिंदुत्वासाठी काही केलेलाच तुम्हाला दिसतंय की कुठल्या स्कीम्स आणल्या आहेत? हे जे दोन मुद्दे मी सांगितले, हे दोन मुख्य तुम्ही जर मुस्लिमांची हिंदू समाजाला भीती दाखवताय तर ह्या दोन गोष्टी तुम्ही प्रकर्षाने करणं आवश्यक होतं. हिंदू मुसलमानांची लोकसंख्या मर्यादित करणं आणि मुस्लिम जर तुम्हाला त्रासदायक वाटत असेल तर अनेक देशामध्ये काही वेळेला मतदानाचे अधिकार काढून घेतले जातात. तशा प्रकारची काही कारवाई करण्याचा तुम्ही इरादा स्पष्ट केला आहे का? नाही. हे फक्त शंभर कोटी हिंदूंना सोळा कोटी मुस्लिमांची बटेंगे तो कटेंगे म्हणून भीती दाखवतात आणि सामान्य हिंदू याला फसतोय. कळलं की नाही? प्रत्यक्षात हिंदू मत हिंदू समाजासाठी सर्वात मोठी धोक्याची घटना हे एकीकरणासाठी सर्वात मोठा अडथळा आहे तो म्हणजे जातीभेदांचा. ती जातीभेद नष्ट करण्यासाठी ह्या भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसने आज तक त्यांच्या शंभर वर्षाच्या कारक इतिहासामध्ये काय केलं? काहीही केलं नाही. जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण केले. महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं तर एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर ज्या भिडेपालाच्या इलेक्शननंतर त्यांच्या लक्षात आलं की जो बहुजन समाज आहे, ओबीसी आहे, हे सगळे काँग्रेसमध्ये मराठा म्हणजे सरंबा सरंजामशाहीचे पुरस्कर्ते असलेल्या काँग्रेस मराठा समाजाव्यतिरिक्त इतरांना कोणाला स्कोप नव्हता. त्यामुळे राहिलेला जो ओबीसी समाज होता तो सर्व शिवसेनेकडे परावर्तित झालेला होता. हे वसंतराव भागवत महाजन यांनी ओळखलं आणि त्यांनी मग सोशल इंजिनिअरिंग करून मुंडेंसारख्या लोकांना, खडगेसारख्या लोकांना त्यांनी याच्यामध्ये भारतीय जनतामध्ये सत्तेची पदं देऊ केली आणि त्यामुळे आणि स्वतःचे पाय पसरायला सुरुवात केली. माझं तर तुम्हाला सांगतो ना मित्रांनो, माझं तर कायम मत आहे, मी मुस्लिम तुष्टीकरणाच्या चांग लांगुलचांदल करण्याच्या मी प्रखर विरोधक आहे. पण त्याचप्रमाणे आपला जो हिंदू धर्म आहे त्याच्यामध्ये अनेक सुधारणा करणं आवश्यक आहे. हिंदू धर्माला प्रोग्रेसिव्ह करायला पाहिजे, त्याला सायंटिफिक टेम्परमे टेम्परामेंट हिंदू समाजामध्ये निर्माण करायला पाहिजे. कळलं की नाही? आणि सर्व क्षेत्रामध्ये हिंदू हिंदू म्हणून तुम्ही पुढे यायला पाहिजे. सायंटिफिक टेम्पर आणण्यासाठी हिंदू समाजामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने काय केलं गेलं अकरा वर्षामध्ये मला सांगा ना. शाळा शाळांमध्ये आज तुम्ही लहान वयामध्येच मुलां मुलांमध्ये जर सायंटिफिक टेम्पर टेम्परामेंट आणलं तर त्याचा फायदा देशाला होतो, समाजाला होतो. यासाठी यांनी काही केलं का? काही केलं नाही. कळलं की नाही? त्यामुळे माझं प्रामाणिक मत आहे, हे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचे लोक हे देश चालवण्यासाठी, देशात राज्यकर्ते होण्यासाठी योग्य नाहीत. ह्यांच्या हातात सत्ता आली की त्यांना सत्तेची पदं मिळाली की सत्तेच्या उभेमध्ये हे लोक रमतात.
आज मोदींनी तीच गोष्ट आर एस एसमध्ये हेरली आणि आर एस एसच्या अनेक मोठ्या मोठ्या लोकांना मा-, शासनामध्ये सामावून घेतले, कळलं की नाही? त्यांना बंगले, गाडी, मौज मजा सगळं दिलंय, कळलं की नाही? आज मोदी लोकशाहीचे चारी खांब खिळखिळे करत असताना आर एस एस अथवा भारतीय जनता पक्षाचा एक आमदार, एक खासदार, एक नेता याविरुद्ध एक ब्र यांनी गेल्या अकरा वर्षात काढलेला नाही आहे. वसंतराव हे भागवत काय करतायत? मोहन भागवत एक शब्द जरी बोललेत का? काही नाही. फक्त तुम्ही बातम्या सोडून देता की आता आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, काही करत नाहीत. प्रत्यक्षात लोक बोल बोल वचन करणार तर काही करत नाहीत. आज जर आपल्याला सगळं तुम्ही जर हिंदुत्व हिंदुत्व म्हणता ते ठाकरेंचं खरं होतं की तुम्ही आमच्या देशाविरुद्ध जर मुसलमानांनी एक शब्द काढला, इंडिया पाकिस्तान मॅचच्या विरुद्ध पाकिस्तान जिंकल्यावर जर तुम्ही इथे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही फटाके वाजवले तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. हे त्यांचं प्रखर हिंदुत्व होतं, हे त्यांचं देशप्रेमी हिंदुत्व होतं. ह्यांचं हिंदुत्व हे असंच आहे, फक्त बटेंगे तो कटेंगे, समाजावर द्वेष. त्यांच्याकडे कसलीही स्कीम नाही. हिंदूंना मोठं करण्यासाठी, हिंदूंना बळकट करण्यासाठी, स्ट्रॉंग असत्याविरुद्ध लढणारा हिंदू समाज क्रिएट करण्यासाठी यांच्याकडे कसलीही स्कीम नव्हती, नाही आणि असणार पण नाही आहे. कळलं की नाही? यांना फक्त ती डॉमिनंट मनुस्मृतीमधलं जे चार वर्ण यांना परत आणायचे आणि लोकांना गुलामगिरीकडे, गुलाम म्हणून इथे बहुजन समाजाला राबवायचं आहे, ही त्यांचं हिंदुत्व आहे आणि त्याच्याचकडे आता वाटचाल चाललेली आहे यांची. त्यामुळे ठाकरेंचं आणि दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर या लोकांनी, या आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाने एक खोटं नॅरेटिव्ह तयार केलं की ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणून, उद्धव साहेबांनी शिवसेने हिंदुत्व सोडलं. त्यांनी हिंदुत्व कधीच सोडलं नाही होतं. मी तुम्हाला जी अगोदरची हिस्ट्री सांगितली आणि आतापर्यंतची जी हिस्ट्री सांगतोय, त्यांनी हिंदुत्व कधीच सोडलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्ट, कुठली गोष्ट हिंदुत्वाच्या विरुद्ध त्यांनी केलं मला सांगा ना. गेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर हिंदुत्वाच्या विरुद्ध काय केलं? कुठली गोष्ट त्यांनी हिंदूंसाठी केली नाही मला सांगा ना. पण तेव्हा जेव्हा तुम्ही सत्ताधारी होता तेव्हा तुम्हाला समाजचं पुष्टीकरण करायला पाहिजे, सर्व समाजांना बरोबर घेऊन जायला पाहिजे, कळलं ना? त्यांनी काही सांगितलं नाही ना, त्यांनी बाबरी मशीद पाडली म्हणून तिथे परत बाबरी मशीद पाडा असं काही उद्धव साहेबांनी सांगितलं नाही ना, तिथे नवीन बाबरी मशीद पाडा. राम मंदिराचा इश्यूला पण ते तिकडे टोटल सपोर्ट करणारी शिवसेनाच होती आणि आताही करते. हिंदू समाजाची इतर मंदिरं हे करण्यासाठी तुम्ही काय केलं मला सांगा ना. तुम्ही आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेताय, सगळे बाळा म्हणजे ते पळून गेलेले चाळीस आमदार खासदार सगळे आणि आता भारतीय जनता पक्ष. एवढं जर तुम्हाला हिंदुत्वाबद्दल प्रेम आहे तर बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही आज काय म्हणजे काय म्हणतात ते भारतरत्न का दिलं नाही? तुम्ही जर त्यांचं पदोपदी नाव घेता, त्यांना आदर्श म्हणून मानता, तर त्यांना आजपर्यंत भारतरत्न का नाही दिलं? त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, हे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचं जे हिंदुत्व आहे ते बेगडी आहे, याच्यामध्ये काही दम नाही आहे. ह्यांना समाजात नुसतं विघटन करण्याची असे असे लोक आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो हिंदू समाज आहे, जे हिंदुत्वातली तरुणाई आहे, त्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे.
जगामध्ये जगामध्ये काय इश्यू चालले आहेत, आपला हिंदू समाज कुठे चालला आहे, आपला हिंदू समाज अधिक प्रगत होऊन आपण शक्तिशाली कसे होऊ, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, कल्चरदृष्ट्या आपण सशक्त कसे होऊ, त्याच्यासाठी कुठलीच विचारसरणी, मार्क्सवादी म्हणा, सोशालिझम म्हणा, हिंदुत्वाची इल्युशन, कुठलीही संस आताच्या काळामध्ये कुठलाच म्हणजे वाद आहे ना, कुठली <clears throat> विचारसरणी आहे ना, ती परमनंट सोल्युशन म्हणून तुम्ही नाही घेऊ शकत. तुमच्या विचारसरणीमध्ये काळानुरूप तुम्हाला बदल करायला पाहिजेत आणि हे बदल करायला हे तयार नाही आहेत. यांना फक्त आपापसामध्ये लढवायचं आणि सत्ता काबीज करायची, यांच्या पलीकडे यांचं हिंदुत्व नाही. <coughs> त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी तरुणाई आहे हिंदू, यांनी या गोष्टीचा सर्व विचार करायला पाहिजे. <coughs> मित्रांनो, मला जे काय हिंदुत्वाबद्दल वाटलं, मला जे ठाकरेंचे हिंदुत्व दिसलं, जो मी व्यक्तिशः अनुभव घेतलेला आहे, ते मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे ते मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, वाचलंय, लोकांशी चर्चा केली आहे, प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेतलाय. हे हिंदुत्व मी तुमच्यापुढे आणण्याचा प्रयत्न केला. माझं जर हे हिंदुत्वावरचं विवेचन तुम्हाला आवडलं तर न चुकता माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सगळ्यांशी शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, ते विसरू नका. बेल बटन दाबा जेणेकरून माझे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. कळलं की नाही? मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे Sadguru Kamat dot blogspot dot com, माझं एक्सचं अकाउंट आहे, तिथे भेट घ्या, मला भेट द्या आणि माझा न चुकता हा माझा चॅनल सबस्क्राईब करा. मी अनेक विषय दर आठवड्याला एक दोन विषय घेऊन असतो. तो पुढील माझा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.